राज ठाकरे मराठी माणसाच्या हिताचा, हिंदुत्वाचा आणि पक्षहिताचा निर्णय घेतील असं मनसे सरचिटणीस संदीप देशपांडेंनी म्हटलंय. त्याचप्रमाणे बाळा नांदगावकर दिल्लीमध्ये खासदार म्हणून गेले तर आनंदच होईल अशी प्रतिक्रिया देत मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याचे संकेत हे देशपांडेंनी दिलेत.
राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत, ते कोणाला भेटतायत, कशासाठी गेलेत, या गोष्टी येणाऱ्या काही तासात स्पष्ट होतील. मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्मान्य राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल. सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्यासारखं गोष्ट नाही आहे.